तर घरी होतो आणि असं समजलं की आज बैलगाडा शर्यत आहे, तर म्हटलं की निघूया जरा. सकाळी कामाप कामातच होतो, तर म्हटलं की बैलगाडा शर्यत आहे तर गेलं पाहिजे, थोडंसं व्हिडिओ वगैरे मारायला बाई, आणि आपल्याला तर आवडच आहे या गोष्टीची, तर जाऊया म्हटलं. तर आलोय आता देवरुखात आहे ही शर्यत आणि बी जे पीनी भरवली आहे. नितेश राणे येणार आहे वाटतं, कोण येणार आहे मला नक्की नाही माहिती, पण मी पण आलोय असंच बघायला. थोडंसं तुम्हालाही दाखवतो शर्यत कशी रंगते इकडे. आणि खूप सारे नामांकित बैल आलेत, कोल्हापुरातून, मलकापुरातून, पुण्यातून आले आहेत, रत्नागिरीतले नामांकित बैल आहेत. पहिल्यांदा मोठ्या स्तरावर शर्यत होते. चला तर आपल्याला आता आता खाली न्यायची गाडी.
हा खाली न्यायचं ये झोपूया जरा मस्त की.
तिकडे आता ते बैल आहेत, तुम्हाला दाखवतो.
चार जणींनी मला हवं होत नाही मी त्यांचा त्या माझा.
हा एक आहे आणि तिकडे एक आहे. आता जरा गरम करतील बैलाला आणि मग रेसला तयार होईल. गरम करतील ॲज इन त्याला ना थोडंसं पळवतात, थोडंसं म्हणजे हवा हा इकडून पण एक आलाय. गरम करतील म्हणजे कसं की एवढा वेळ बैल उभा असतो, तो थोडासा इनॅक्टिव्ह असतो, त्याला गरम करणं म्हणजे त्याला पळवण्यासाठी रेडी करतात. आणि सच म्हणजे त्याला उकसवलं जातं की आता पळायचं आहे म्हणून त्याला गरम केलं जातं. तर आता दुसरा एक काढलाय बैल. हे त्यांचे दोन महिने. भावाचं नाव काय? लाडू. आणि तो बादल. लाडू आणि बादल हे दोन बैल आज पळणार आहेत. बादल आणि लाडू.
ताकद तुम्ही बघू शकता केवढी आहे. झाली आणि गाडी आता आली, म्हणजे फिनिश लाईनला आली गाडी. बघू शकता यांचे पण बैल केवढे मोठे आहेत.
भावा आलं तसं सगळं घरात सुखाने जावा. मैदाना काय रोज आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. बैल उभं उभं करायचंय, तिकडे उभं राहा.
बैल काय हे करू नका रे, लांब राहू.
नाही तर नको समजू ते आहे टीव्ही. तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित राहा.
तिसऱ्या पाठीला गाडी इकडे येईल, इकडे लक्ष ठेवा बघ, झाड बीड धरून ठेवा. असे आपल्या झाडाच्या इकडे चारच जोडे आपल्या गाठात.
बाकीचे बैल पण रेडी होत आहेत. हा पण बैल उंच धिप्पाड आहे. बघाय नाव याचं, कुठला या? देवरुखचाच आहे. आता आताच्या गटात आहे. हे पण ह्या जोड्या पण मजबूत आहेत. इकडे एक अजून एक जोडी आहे. कासर आहेत ना हे? कासर इथे बांधले जातात आता त्यांचे. सो ह्याच्यावर सगळा गाडी सांभाळली जाते, म्हणजे बैल सांभाळले जातात. हे पुढे एक ब्रेक, हे ब्रेक आहेत. हा आजचा जॉकी हा आहे. तर आज तर आजचे जॉकी हे आहेत.
इंडिया केसरी काय कोकण केसरी तुला बिगलायचे.
गाडी चालली आहे सुट्टीला, आता तिकडून सोडतील, तिकडे चालले. बादल आणि लाडूची गाडी चालली आहे. आता गटात किती पळत आहेत?
बादल आणि लाडू.
तर एकूण सहा ट्रॅक आहेत. कोकणात थोड्या वेगळ्या पद्धतीने शर्यत व्हायची, पण या टाइमला पहिल्यांदा अशी लांब लचक जशी आपल्या पुण्यात किंवा सावली मैदान हिंद केसरी जशा रेस होतात तशा सरळवाल्या रेस ही पहिल्यांदा घेतली आहे. नाहीतर युटर्न पळत जायचं, पुढे टर्न मारायचं आणि रिटर्न यायचं अशावाल्या मैदान भरले जायचे, पण पहिल्यांदा असं मोठं मैदान लांबवालं धरलं आहे. इकडून बैलगाडीची सुट्टी आहे, इकडून सोडणार बैलगाड. सगळे या गटातले जेवढे पण बैल आहेत तेवढे सगळे इकडे आलेत. Four triple nine. तर ह्या ज्या फाट्या आहेत ना त्या किती आहेत माहिती आहे का? एक, ही दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा फाट्या आहेत. आणि आता बारा गट गेलेत वाटतं आणि बाकीचे गट खाली आलेत. तर आता हे गटाचे जेवढे पण बैल आहेत ना तेवढे सगळे खाली येतील आधी, आणि त्यानंतर मग गाड्यांची सुट्टी होईल. तर आता गाड्या झुपायला घेतल्या, म्हणजे ट्रॅकवर घेतल्या आहेत.
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य अशी क्रीडा स्पर्धा आपण सगळ्या जणांनी आयोजित करा. माजी आमदार सन्माननीय सुभाष चौदा मध्ये एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला, पण इकडे दोघं पाहत आहेत, दोघा सुपर अशी लढत चालू आहे. पंधरा सुटला, या पंधरा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्या होतो या ठिकाणी सेमीला पात्र.
आणि या मैदानातला गट क्रमांक सोळा चालू झाला. चार गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशा चार गाड्या पोहत आहेत. कोण कोणाला कमी नाही. जबरदस्त वेगानं धावणारी बैल आणि त्यावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर. अतिशय सुंदर लढत आपण पाहतोय.
लढत नाही, वीर युवा असं वर्चस्व शंभू ड्रायव्हर गौंडवाडी उंब्रज कराडकरांचं
जागा आपल्याला उपलब्ध करून दिली. त्यापैकी एक जागा मालक आदरणीय सुरेशजी साठविलकर साडविलकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आमच्या देवरुखचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय अभिजित शेट्टी यांना सांगतो की आपण या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार करायचा आहे.
नाव काय याचं? याचं नाव काय?
अण्णा बेर्डे आपण या ठिकाणी यायचं
ही राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा
याचं नाव काय? सर्जा. आणि याचं काय काय? मुंगळा. मुंगळा.
आता सुंदर अशी गाडी पाहिली सर्जानी ड्रायव्हर कामतेकरांच्या मुंगळ्याची सुंदर गाडी आणि गाडी सेमीला पात्र.
आणि जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या जागा मालकांपैकी असणारे एक आपण केला. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो.
हा वळवा सगळा वळवा.
यानंतर आमच्याच परिवारातील या ठिकाणचे जागा मालक आदरणीय संतोषजी
नंबर मध्ये जी लिडिंगला आली ती ही गाडी आहे. या गाडीने लीड करून
योगेश मोठ्या आवरे
आता सेमीफायनललाही पात्र झाली आहे.
सर्जरी त्याबद्दल शंभूला तीनशे रस्ता तिकीट बालुशेठ निकाल द्या.
कोणाची धावण आहे?
कामते हरिकरवाडी
अच्छा, धावण कोणाची आहे ही?
नाथ ग्रुप कामतीची.
अच्छा, नाथ ग्रुपचीच आहे.
अहो हे एक नंबरचा गडा क्रमांक या
चालणार आहेत.
अठरा नंबरची गा अठरा
मैदानातला अठरा सुटला
दत्ताराम नारायण यांना विनंती करतो जरा एवढ्या गाड्यांची
गटातली गाडी सुटली आहे. तीनच गाड्या आहेत या.
होऊन होतो
फेरी पूर्ण होते.
अठरा साठी पात्र. सुंदर अशा तीन गाड्या पाहतात, तुझा सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि पलीकडं पळणारा कुठूनही कसाही पळू शकतो हे सिद्ध करून दाखवलं.
अठराच्या गटात पास झालेली एक नंबर केलेली गाडी ही आहे.
पत्रकार बंधू आदरणीय करंडे यांना या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
त्याचप्रमाणे आमचे मित्र आदरणीय पत्रकार प्रमोद
लंक्या
चिन्या आणि लंक्या. आणि कोणाची धावण आहे? कुठली आहे? सर मुंडे. अच्छा, मी आता गट पास केलाय. अठरा अठरावा गट पास करून पहिल्याला गाडी आली. बलमा बघितलेला तो तो तुम्ही बैल बघा, त्याची हाईट बघा त्या बलमाची. कोणाचा बैल आहे? कुठला आहे? कोणाच्या दावणीचा बैल आहे हा? साळवी. कुठले ते? कपसाळचे, चिपळूणचे साळव्यांचा बैल आहे हा. ड्रायव्हर कोण आहे आज यांच्यावर? रामू मुणे हे ड्रायव्हर आहेत. चिमण्या वन झिरो थ्री फाय. कोणाच्या दावणीचा बैल आहे भाऊ?
नवीन खरेदी आहे, संभाजीनगरची खरेदी आहे.
कुठला आहे? अच्छा,
पण चौकात आधी पण दाबून ठेवा आत ठेवा. दोघांनी पण माना दाबून ठेवा चौकात आधी.
कुठले बैल आहेत? कोणाच्या दावणीचे आहेत? बैलाचं नाव काय या यावाल्या?
या बैलाचं नाव निशान
आणि याचा
दुर्गा.
कोणाच्या दावणीचे ते?
हे आहे देवेंद्र बाईद यांचा निशान आणि अभिषेक रामाने. अभिषेक रामाने
चिपळूणचे आहेत. आणि ड्रायव्हर कोण आहे आज गाडीवर?
ड्रायव्हर कोकण केसरी साहिल ड्रायव्हर. काय माती खात होतास की काय?
सुंदर आणि पारदर्शक असं मैदान आपण सकाळपासून पाहतोय. बघा कशा गाड्या पळतायत, दोघांमध्ये काटाकीर लढत आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. क्रमांक दोन ला सीताराम हरेकर तुरळ, तास क्रमांक तीन ला बाबाशेठ कदम प्रेमशेठ कदम आवाशी, तास क्रमांक चार ला सोना भारत ग्रुप लोटे. गाडी पळतोय बघा त्या ठिकाणी. अतिशय सुंदर असं अर्जुन ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
सुंदर अशा गाड्या पळतात, अतिशय सुंदर आणि अलीकडं निर्वाद असं वर्चस्व. अरे बाहेर गाडी, लक्ष द्या बाहेर ना. काय नाही, सुंदर अशा गाड्यांच्यात लढत चालू आहे.
बाहेर आली गाडी.
हा कशाला आता पळताय, कसं आहे? अहो त्यानं नुसती दिशी धावली तर जीव मुठीत घेऊन इतक्या. आता सुंदर अशी गाडी पासरीचा धुळा आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. कोण झाला सेमीसाठी पात्र? काय नाही, बाजूला व्हा, कुणाला अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद असं वर्चस्व.
एकूण चोवीस गट झाले आणि आता सेमीफायनलची तयारी. चिठ्ठ्या उडतील आणि मग सेमीफायनल होईल, मग परत चिठ्ठ्या उडतील आणि मग फायनलची तयारी होईल.
गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे.
तर
तास क्रमांक एक वरून धावली गाडी लक्ष सनगळे वांजोरे या गाडीचा एक नंबरला विजय.
एकूण चोवीस गट पळाले. चोवीस गटमध्ये तीन दोन चार अशा करून गाड्या सुटल्या.
बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. वांजोरकर या बैलांचे नाव पाठीशी सांगून जा.
त्या गाडीने आता गट पास केलाय.
या चला गट विजेते बैलगाडी मालक या सेमी काढायला स्टेजच्या समोर या. गट विजेते बैलगाडी मालक, चला गट विजेते बैलगाडी मालक स्टेजच्या समोर या पटकन. गाड्या पळतात आणि सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत करू. कोण होतो फायनल साठी पात्र? आर्यन राकूस पडेल सोन्या आणि उद्याच नैत्य झाला आणि परत एकदा
चार गाड्यांमध्ये लढत आहे, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गौंडवाडीच्या शंभूचं.
पहिल्या पहिल्या नंबरला आलेली गाडी, फायनल मारलेली गाडी.
व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आमचे जिल्ह्याचे
या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय.
जिल्हा रत्नागिरी दक्षिण रत्नागिरी जिल्ह्याचे
अजित शेठ साळवी कापसा,
संजय कदम सर,
सुलतान ग्रुप कापसा आणि गणेश सावंत सोने यांच्याकडून भैया ड्रायव्हर बांबोडेकरांना ऑनलाईन पाच हजार रुपयाचे बक्षीस आहे.
अंतिम या सोहळ्याच्या अंतिम क्षणामध्ये आपण सर्वजण येऊन पोहोचलेलो आहेत. हजारोंचा समुदाय हा कोकणातल्या मातीचा खेळ बघण्यासाठी निकाल जाहीर करतायत.
आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं.
नाव काय भावायचं? राम. आणि याचं
मळ्या मळ्या
मळ्या. कोणाची दावण आहे?
आज या ठिकाणी मौजे देवरुख तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार साहेब आदरणीय नारायणरावजी राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला.
दावण कोणाची, म्हणजे कोणाचे बैल आहे ते? कुठले ते? बेलदारवाडीचे. आणि हा
आणि या सोहळ्यासाठी असंख्य बैलगाडी मालकांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालक, चालक, हितचिंतक सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानात उपस्थित आहात, या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.
एक नंबरला आलेली बैल.
सुंदर असं मैदान संपन्न झाले. या मैदानात चोवीस गट पळाले, सहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा मावळत्या सूर्याच्या साक्षीने आज या ठिकाणी पळून आला.
ही दुसरी आली काय?
आणि या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिला.
ही दुसरी गाडी, दुसऱ्या प्लेसला मारलेले बैल आहे.
तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो. फायनलचा निकाल, निकाल आणि निकाल. फायनलसाठी तास क्रमांक आजच्या मैदानातील सहावा क्रमांकाला आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी स्पृहा योगेश मोहिते आरोरे या गाडीचा सहाव्या क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. योगेश मोहिते आरोरेकरांचा सर्जा आणि तिच्यासोबत नाथ ग्रुप कामतेकरांचा मुंगळा. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला मल्हारची गाडी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आलेली गाडी ही आहे.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी कैलासवासी राजाराम शंकरराव माळी ढोकरवली या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. राजाराम शंकरराव माळी ढोकरवली, दीपक शेठ माळी ढोकरवलीकरांचा स्वामी आणि त्याच्यासोबत वरदराव देशमुख कोळीवाडी, दीपक शेठ सावंत कर्जत पडाव आणि निखिल भाऊ आगाशिवनगर यांचा डॉल्फिन.
कितव्या नंबरला बसली गाडी? सहा नंबरला बसली
सुंदर अशी स्वामी आणि डॉल्फिनची गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी समीर तुकाराम कदम आवाशी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. समीर तुकाराम कदम आवाशी, मनोज ड्रायव्हर चिंचगरी, बाळशेठ घाट नायशी आणि नंदुशेठ जाधव रावळगाव यांचा घरचा साथ पळाला. भारत आणि आणि त्याच्यासोबत आदिकभाऊ वाघमोडे कासेगावकरांचा माणिकराव.
ही गाडी.
सुंदर अशी गाडी शंभू आणि माणिकरावची दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली प्रकाश ड्रायव्हर रेडकरांनी. आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एकावन्न हजार आणि अर्ध्या लाखाचे मानकरी.
ही तिसऱ्याला मारली ना ही.
तास क्रमांक तीन वरून धावली गाडी निलेश विजय देसाई मांजरे या गाडीचा
आणि हा आणि पाच नंबरच्या प्लेसला मारलेली हे.
सुंदर अशी गाडी पाहिली. निलेश विजय देसाई मांजरे या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला आदित्य साई कापसार गणेश सावंत शेनेकरांची नवीन खरेदी राम.